अरे पैसे दे.
मी बोललोय बाहेरचं काय लिहून देऊ नका.
बाहेरचं काय देत नाही, आतला सगळा दिलोय.
आतला सगळा फुकट असता.
कोण बोलला? सरकार दवाखाना हा?
डॉक्टरच्या तोंडात बघून पण पैसे देत नाही.
माझ्या हाताला एवढं गुण आहे ना, भले भले पेशंट आडवे.
हा. मरतात.
अरे बाबा, इंजेक्शन 5,000, तपासूचे 5,000.
तपासूचे खयचो एमडी की सेमडी?
ADBS.
काय?
ADBS.
हा काय हा?
डॉक्टर पदवी.
खयची ती?
Africa return.
बापरे, लय महागात पडलो डॉक्टर माका.
बरोबर.
हो, आणि लोकांना पण मी सांगणार पेशंट डॉक्टर आहात.
औषध गोळी आणलं, पिशवी आणलं.
सर्व आणलेला.
नक्की पिशवी खा.
अरे पिशवी माझी ठेवली.
पिशवी हाताला पिशवी घेऊन लवकर जा.
अरे गोळ्यांची पिशवी दे.
औषधा ती घेऊन या औषधा, लवकर लवकर येवा.
माहिती काय?
सलाईन सलाईन लावा, ग्लुकोज ग्लुकोज हा ग्लुकोज.
पेशंटला सांगलोय मी होय.
हा.
सर्व पेशंटला सांगलोय डॉक्टर भारीतले आहोत.
हा.
काही तुमचा प्रॉब्लेम असू दे, आमच्या डॉक्टरांना एकदा भेट द्या.
हा. हा बरोबर हा.
आणि पगाराचा पण माझा बघा.
बघा तुका दिणार ना.
नाही वेळ कमी होता.
एका पेशंट मागे तुका 5 रुपये.
काय म्हणणार माझा डॉक्टर, माझी दोन पोरा, हा त्याच्यात माझी आऊसा. 2 रुपयाचं काय चॉकलेट येतो, आता पण महाग झाला चॉकलेट. 2 रुपयाचं काय ठेवला काय डॉक्टर सांगता.
आता एक काम करते, शेवटचा फायनल.
हा.
10 रुपये करतो का करते एका पेशंट मागे 10 रुपये.
अरे मेल्या ते टमाटे झाले 40 रुपये किलो.
अरे बाबा, दिवसात 10 पेशंट 100 रुपये गाव तुका.
बायको बाजारात अशीच चलत गेली काय नंतर काय महागाई आणि काय तुमचा पगार. ते डॉक्टर मेल्या काय सांगा एकदा वाट करून देऊ का? बायको माझी सांगत होता माहिती आहे.
आता तुका लास्ट सांगतो, लास्ट.
5,000 यायचे काय पगार बरा होणार?
तुका लास्ट सांगतोय.
म्हणून आम्ही पुढचं पाळणं बंद करून टाकलो. खर्च किती हो?
तू माझ्या दवाखान्यात दिवसात 20 पेशंट आणलंस, तुका एका पेशंट 20 रुपये दे बस.
हा. हा. आता मी जे का पेशंट सांगलं आहे ते चांगले चांगले पेशंट आहेत, ते चांगले चांगल्या सिरियल मध्ये काम करणारे लोक आहोत, असे पेशंट मी आणलोय.
हा. काय म्हणतो? पैसे जास्त गावात.
मग म्हणून सांगतोय ना, आता जे जे पेशंट आहोत ते सिरियलला काम करतात चांगले चांगले, त्याच्याप्रमाणे पगार काहीतरी देवा.
हा. चालेल. ठीक आहे, बघतोय बघ, बोलव पेशंट कोण आता का बघ.
बघतोय कधी?
अरे बाबा, धंदो होऊ दे पहिला.
हा ठीक आहे, पण नक्की हा.
होय नक्की बघतोय.
शब्द पाळा.
लोक तर खोकता पाडते का घेऊन पहिलो.
ते काय जाऊ दे, ते जाड झाला असं. ये. हे बघ, असे पहिलेच पेशंट मी लंगडे आणलोय.
लंगडी हा.
म्हणजे चांगले आहोत पेशंट.
हा. असं काय चालताय हो?
पाय दुखता लय.
कापून टाकूया.
सकाळी संडासला गेला होता.
लय डॉक्टर फिरलोय, पोटसान पोट हॉस्पिटल खरं फिरवलंय, लय लय फिरवलंय, काही कळत कळत नाही, काय नाही चांगलं.
काय टेन्शन करू नको, आमचे डॉक्टर चांगले आहेत. आमच्या डॉक्टरांच्या कलरवर जाऊ नको, पण त्यांच्या हातात जी काय कला हा त्या कलाईवर जावा.
कलर बाकी हिरो हिरो वरती दिसता.
बसा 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 बसा.
हा?
बसा डॉक्टर.
हा.
पेशंट आले.
बसू?
हा जरा वेळ बसा.
बसू होत नाही माका.
हा?
झोपा.
जरा साधारण टेकल्यासारखं करा.
नक्की बरा करशाल?
नाही नाही, बाबा ए ते का झोपव डायरेक्ट.
हा?
डायरेक्ट झोपव.
नक्की नक्की बरा करशाल?
बाबा डॉक्टर होतात तसे.
नक्की ना?
होय तर.
आता मी फिरलोय एवढे दवाखाने, एवढे फिर फिर फिरलोय वाशीपासून ठाण्यापासून, एक कायच नाही माका झाला.
होय. हा. हा. काय म्हणता?
होय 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 होय.
आमचे डॉक्टर असे आहेत, गाजलेले आहेत, पण काय हा, गरिबांसाठी पैसो बिसो जास्त घेत नाही.
डिग्री डिग्री काय त्यांची?
डॉक्टर, तुमची डिग्री?
हा, माझी डिग्री ADBS.
हा?
ADBS.
म्हणजे?
त्याकाच विचारा, मी एवढं शिक्षण नाही ना माझं.
ADBS म्हणजे?
आठवलं तर बोललो ADBS.
अरे ते डिग्री काय करूची आहे? औषधं गोळी हवी आहेत ना.
मी ते MD पासून येईल ना जाऊन ना, MD doctor वगैरे ते.
आफ्रिकेची डिग्री, आफ्रिकेची. मी आफ्रिकेत जाऊन डॉक्टर झालोय.
म्हणजे हा, म्हणून काय ADBD, ADBS.
तू डिग्री जाऊच नको.
नको ना?
आणि माझ्या हातात एवढं गुण आहे ना, भले भले पेशंट
हा.
मरतात.
आडवे, अरे आडवे दबवलं ते का उभे केलं.
मरतच म्हणजे?
हा, तसा नाही, मेलेल्या पेशंट.
माझं पाय मरू.
नाही नाही.
जिवंत आहे, हा.
शंका करू नको.
लघु शंका पण करू नकोस.
करू नको.
लघु शंका वेळा अजून जाऊ का?
हे जाऊ दे, पण तसे डॉक्टर नाही आहेत.
नाही, नक्की ना?
म्हणजे बऱ्याचदा त्यांनी आडवे केलेले का उभे केलेले आहेत ना?
हा, बरोबर हा.
पेशंट पगाराचा
सगळा बघणार तुला मी एका पहिला आडवं कर.
पण पगार मध्ये मध्ये किती आहे?
नाही तर सांगलेला.
किती आहे?
आता खाजगी आमचा.
असा?
होय, बसा बसा.
आडवं हो लवकर.
बसा.
आडवं हो?
आडवं म्हणजे जरासं टेकल्यासारखे करा.
हा.
कसं, असं बसू की असं बसू?
बस, तुका जसं आवडत तसं बस.
असं बसू?
बस बस, कसा पण बस.
डॉक्टर तपासलास ना? मी तपासू.
अरे आडवं होऊ दे. अरे खाट हलवू नको जास्त.
नको ना?
खाट आमची हलता.
ही फिरती आहे, त्याच्यावर ते प्रामाणिकपणेच वजन दि रे माझ्या वाजता. हा, माका परत धंद्याक लागली.
आता
हा.
आता होय.
झोप. अरे असं नाही, अरे असं आहे डोक्यात.
तुम्ही बोलला तर झोप म्हणून.
माझ्या मांडीवर झोपतो.
मांडीवर झोपतोय.
डॉक्टर आहेत ते.
मी त्याची आवश्यक माने
नाही, नाही, नाही.
आवाज म्हणून झोपव ना माझा.
हा, तयार लावला.
बाबा बस बाबा.
हा.
लय त्रास होता वाटतं. तुला जेव्हा काठी देऊ माझे.
काठी नको, काठी नको, नको.
हा?
आहे.
मान टाकल्या त्यांनी.
गेले की का?
काय जिवंत आहे, होय, होय.
होत ना.
काय प्रॉब्लेम काय हा?
दादाला गरगरचा.
आता गरगरू लागला.
होय.
डॉक्टर काय करता?
पाय गरगरता.
असं दाबू नको पोट मोठे.
पाय गरगरता, पाय गरगरता.
आज वाटाणा सांबार खायला का? वाटाणा सांबार.
नाही नाही, आता पाय नाही खाल्ल्या, तोंडाने खाल्ल्या ना आता.
जास्त त्रास करून घेऊ नका.
पण पाय गरगरता आता.
हा? पाय
पाय गरगरता.
पाय कसं गरगरता?
पाय गरगरता.
डोक्या गरगरता का पाय गरगरता?
पाय पाय मगाशी डोक्या गरगरता, आता पाय गरगरता.
आता काय करता? लावा काय कानातला?
थांबा. नाही, त्या लावून फायदो नाही.
ह्या दाखवलं तुम्हाला.
पाय चेक करू होय ना. काय दुखता?
ए, यो नाही, यो नाही, यो यो पाय, यो पाय.
दुखता? थांबा.
या, हळू हळू.
आवाज येता?
नाही.
आवाज येता?
नाही, चोकून झाला वाटता.
आवाज येता?
नाही.
आवाज येत म्हणून मोठ्याने मारशाल हो.
बाब्या. तू हे कान लावये.
का?
तू हे कान लावये.
मी पण मग पगार आम्ही वाढ देऊ कान मी कसं लाव?
तुका आवाज येता का बघ, ते का आवाज येऊचो नाही.
<coughs> मी कसं कळणार? माका काय कळणार नाही तुला.
मग तू ठोक, मी कान लावतोय.
आतले शिरो काय इंग्लिश बोलते तर माका कसं कळतं?
मग तू ठोक.
डॉक्टर हा.
तू ठोक, मी कान लावतोय.
मी ठोकू?
हा.
का ठोकूचं म्हणजे काय ठोकणार आहात?
अरे वाटी वाजवून बघू बाई ना.
नको नको, वाटी परत भेटूची नाही बदली करून.
माझ्याकडे बरंच वाटी होत.
कशी?
Steel, aluminium, German.
ती नको, ती नको, ती नको, स्टीलची नको.
स्टीलची चांगली.
स्टीलची नको.
कधी पण.
अरे गंज पकडत नाही का?
रोज काढू शकतोस तू धोका.
कधी, कशी काय?
स्वतःला काढून ठेवायची.
हे डॉक्टर बरे हो. नाही चांगलं.
बदली करू?
नको नको, ओरिजिनल ते ओरिजिनल.
पण मुंबईवाल्यांनी सांगितलं नाही बदली करू नको वाटी म्हणून.
मुंबईला जायचं नको, मी आपली डॉक्टर आहे.
नक्की ना? प्राण्यांचा डॉक्टर नाही ना?
नाही, माणसाचा डॉक्टर आहे मी.
नक्की ना?
बाबू, त्याची पॅन कार्ड.
होय. हा, हा.
अरे, वाटी काढू कोई ना.
पण मी किती आहे?
पॅन्ट पण काढूची किती मला?
अरे ऑपरेशन करू गोया.
नाही नाही नाही, असंच असंच कर.
अरे आधी डॉक्टर साधारण वरच्यावर सर्दी तापाची गोळी देऊन बघा.
असंच कर.
झालो तो झालो. बरा वाटला?
पाय थांब.
जरा बरा वाटला?
हा, वय वय वय.
बस, बस, बस. जरा मोठ्याने मारू नको. परत परत दुसऱ्या खरोखर जाऊ का.
बस, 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 वय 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 वय
बस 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 बस, झालं, झालं. आता बघा, बरा वाटला?
आता उभं बघू जरा. हा.
हलता.
आता हलता पाय.
घेऊन हलत आपण आता.
त्याच्यानंतर घराकडे गेला ऑइल टाका बुदले.
वाटी वाटी आवाज
नाही, कर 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 कर.
बस, झाला झाला डॉक्टर.
कर करता.
झाला.
कर करता.
होय.
आता याच्यावर पैसे घे.
पैसे किती घेऊ?
किती वेळ ठोकलोय मी?
6-7 वेळा ठोकला.
मग 6,000 घे.
मग त्यातले मी 4,000 घेऊ ना, ठेवू ना?
चार तुका नाही.
अरे मॅडम, हा उठू अगोदर.
हा,
नंतर काय दोन हिशोब करा.
होय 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 होय.
उठ.
बाबा ये.
6,000 रुपये दी.
कसले कसले 6,000 रुपये? काय केला?
वाटी बदलली.
उगाच वाटी काय बदललास? फाडलास माका तुम्ही माझा पाय, माझा पाय तुम्ही फाडलास.
पैसे देतास ना?
पैसे कसले?
आताचे. उपचाराचे.
कसले?
उपचाराचे.
पैसे देव?
हो.
किती?
6,000 डॉक्टर.
6 रुपये?
6,000.
6,000 रुपये देव.
आठवण दिवा.
आठवण देते हा.
आता नाही, आता आता आता.
आठवणीन देवा ना म्हणतात.
नाही नाही, आता दिवा.
ऑनलाईन पाठवते ना.
डॉक्टर.
चालत ना, ऑनलाईन पाठवते मी.
बघ तुका कमिशन व्हाया की नको व्हाया.
हो.
ऑनलाईन ऑनलाईन पाठवतो, ऑनलाईन.
अरे बायको पण-
ऑनलाईन का?
अरे इलो रे इलो डॉक्टर इलो, इलो रे इलो डॉक्टर इलो. चांगला भाडा का गिऱ्हाईक गावला होता.
मरा मरा सर, या दवाखान्यात घाण झालेली होती, एवढी साफ केलंय मी.
अरे हो.
वडापाव तर दिवा.
दिना वडापाव दिना, बापडे पण झाला.
काय डॉक्टर?
तुका सांगत होतोय मी त्याला 6,000 रुपये घे म्हणून.
मग तो गेलो ना, ऑनलाईन करताय बोललो.
मग खरी कधी ऑनलाईन कधी नंबर घेतला नाही माझो.
नंबर पण नाही. तुम्ही असे काय डॉक्टर? तुम्ही शिक्षण आहे, तुम्ही काय ते बोलू हवा होता. तुम्ही डॉक्टर, मी काय काम माझं थोडं ऐकणार तो.
आता माझा भाडा कोण भरणार?
हा.
दवाखाना भाडा कोण भरणार?
हा, तुम्ही बघा. हा, हे बघ.
हा, बघ कोण?
नटी इली.
हा.
पेशंट वाटत नाही पण.
डॉक्टर हत का आज?
आमच्या दवाखान्यात दिलास?
हो.
यो, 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 यो.
नक्की डॉक्टरच ना?
मी नाही, हे बघ, हे डॉक्टर.
हत ना पण?
हत, हत, हत. या.
येऊ मी आज?
या, या, या. चप्पल बाहेर काढा.
चप्पल काढूनच दिलंय मी.
हा, ठीक आहे, बस.
काय बसू?
हा?
झोपा, झोपा.
झोपा.
झोपूक नाही.
म्हणून पण पैसे देत नाही तुझ्या या वागणुकीमुळे. काय गिरा, गिरा फुकट.
जरा बरी दिसता.
तुमचा काय ना, तुमची बायका सुखी आहे, माझा काय? आता व्यवस्थित आता करा, तपासा.
काय? मी जाऊ की?
नाही, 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 नाही.
हो, मॅडम साहेब, तुमची चर्चा चालू आहे.
नाही, नाही, नाही.
मॅडम, बसा तुम्ही, बसा.
बसू?
हा, जमीन ह्याच्यावर बसा.
होय, होय, होय. तुम्हाला या पाक्या वरच आहे. होय.
हा, हाय बस.
नक्की?
हा, आता काय?
तुमची सीट आहे ना ती?
नाही, मी ह्याच्यावर बसतोय.
कारण का आम्ही पण मजबुरी
तुम्ही ह्याच्यावर बसा.
तुम्ही लय जवळ येतात.
आणि काय घातलं तर तोकड्या घालून दिलं, आमची पण मजबुरी आहे. बस विचार करतो. पुसलोय मी चार वेळा.
हा. काय होतं तुम्हाला? हा.
काय बोललो यो?
नाही, नाही.
आमचं सिक्रेट हा.
हा?
बाबू, तू बाहेर बस.
हा? मी कशा?
नक्की?
हा, बोला.
हा.
काय?
काय होतं तुम्हाला?
माझ्या छातीत दुखता.
अरे देवा. छातीत दुखतंय?
होय, मोठो सास घेतलाय ना.
घुसमटता?
हा.
गुदमरता?
गुदमरता.
आणि काय होता? उलटी होता?
उलटी कशी होय?
मग?
चक्कर येता, मोठो श्वास घेतलाय की.
चक्कर येता, छातीत दुखता, गरगरता, उलटी होता.
मग?
पोट कसं लूज हा पोट?
पोटात काय नाही, लूज आहे, बता बरोबर आहे, जागेवर आहे.
सर्व बरोबर आहे ना?
हो, हो.
थांबा, बघतोय मी, थांबा.
पुचकलं नाही ना महाराज?
नाही, नाही, काय नाही.
डॉक्टर तपास.
ह्या काय या?
तपासतोय.
चेक करतोय मी.
डॉक्टर तपासतोय, माझ्या पैशांचं माहिती आहे ना? बरोबर, जास्त सांगा.
ओ, काय चालला तुमचं? मी जाऊ काय?
नाही,
नाही, नाही, तुमची जास्त चर्चा चालू आहे.
नाही, नाही, आमचं. डॉक्टर लावा, लावा.
वर्गी.
पोटात काय नाही या? चेक करतास ते?
तरी पण बघू लागता.
बघताय? बघा, बघा, बघा.
हा, तुम्ही लावून बघा.
तो डॉक्टर हा?
हे बघ, सांगतो लोकांच्या वायंगुळ्या. तू या घरी पकड. हा, तू लाव, मी हे दाबतोय. हा, जवळ ये. हा. आवाज येता? आवाज येता काय? बरा वाटता?
खयचा गाणं वाजता?
धड धड.
धडधड वाजता?
धड धड.
हा. बरा वाटता?
होय, होय, बरा, बरा. काय आहे या?
बरा वाटता?
जरा बरा वाटता या लावल्यावर.
मी लावून धरू?
नाही, नाही, एवढा वेळ नको. नको, नको, नको.
जास्त काय प्रॉब्लेम नाही हा.
मग?
तुमका दिवस गेले.
अरे, ओ, छातीत दुखता, पोटात नाही.
छातीत दुखता.
मग?
पोटात घुसमळता.
पोटात काय नाही, छातीतच दुखता.
तुमका गरगरता.
गरगरता तर असा मोठा घेतलाय ना, की असा होता.
घुसमटता.
असं तुमचं मळमळल्यासारखं वाटतं?
नाही, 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 तसलं काय नाही, काय नाही.
काय चिंच खायला अशी वाटतं?
आंबे, आंबे खाता
नाही, नाही.
मुळे, मुळे?
मुळे खाताय कधीतरी मी.
मळमळल्यासारखं वाटतं काय?
नाही, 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 तसला काय नाही.
पण माझं अंदाज सांगता काय, काय दिवस गेले.
अरे, खयचो डॉक्टर आहे, गायने का की?
हो तुम्ही डॉक्टर व्यवस्थित सांगा, पैसे भेटू कमी माका आधी पहिले पैसे दिवा.
अरे तुका देणार रे बाबा, देणार.
हे काय चालला तुमच्या सारख्या सारख्या मधी?
त्याची बायको ना लांबीचा.
हा
काय सांगू नका तुमचं.
हा चला, बाकी अजून काय त्रास होता?
का काय नाही, बाकी काय नाही. त्रास दुखता सारख्या सारख्या. काय तर गोळ्या लिहून देवा माका.
आपण एक काम करूया, गोळ्याने काम होणार नाही, तुमका इंजेक्शन देऊ, इंजेक्शन.
हो. अरे छाती दुखता, अटॅक नाही इलो हा.
होय, इंजेक्शन देऊ का?
डॉक्टर इंजेक्शन भरू?
हा थांब थांब थांब, ही बघ या इंजेक्शन घे आणि भरून दी.
बरा छोटासाच हा.
हा इंजेक्शन, हा त्यात औषध
हा ना,
नक्की
भर. हा
अरे अंगावर पडत.
किती घेऊ डॉक्टर, किती मिली घेऊ?
पूर्ण भरून घे
हो काय?
औषध. हा आता मी एका धरतोय, तू इंजेक्शन मारा.
माका नाही जमूचा.
हो स्वतः होता
काय घेणार तुम्ही इंजेक्शन?
होयच इथं.
हातावर कमरेल.
नाही नाही, हातावर हातावर.
कमरेवर दिवा ना,
कमरेवर माका नाही जमत, माका वाकूक नाही जमत हो.
कमरेवर दिलं
तुम्ही वाकू नको, मी वाकवतोय.
नाही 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 नाही, माका वाकूक नाही जमणार.
कमरेवर दिला तर मी देते का? डॉक्टरांना जमत नाही का?
हा
ते देते कमरेवर तर मी बरोबर देतोय.
मग तुम्ही दिवा ना, तुम्ही डॉक्टर असणार.
मी धरतोय तुका, एका शिकवता माका, एका डॉक्टर करूचा माका.
अरे
मग त्याला हातावर दिवा.
हातावर नको, कमरे बरोबर.
हा नको नको, पुरा ह्या होईल, तुम्हीच दिवा.
कमरे
काय तर लवकर ठरवा, तुमच्या टॉस उडवा नाही तर.
ठीक आहे काय?
परत परवा.
हा या इंजेक्शन ना, इंजेक्शन
वाढवा पैसे.
हा किती?
लय महाग हा. एका इंजेक्शन किंमत 5,000 आणि तपासूचे 5,000, 10,000 होते, तुझे 4,000.
म्हणजे
अरे
हा काय ह्या लावती औषध?
हा द्या द्या द्या.
कापूस नाही आणलं.
हा झोपता
हा आणि तुझी खय बघा
कोणाकडे?
माझ्या बाब्याकडे.
बाबा माझ्याकडे नको, हे बघा
हा
आ!
हा झाला झाला सोळा आता
ऐके
तेवढं तेवढं टाळो परत द्या.
राहुल्या एका पट्टी बांध, ते रक्त येईल तिला.
कशा
कसा कसा दिला?
म्हणून सांगितलंय. अरे तू दी
पैसे पैसे पैशांचा
हा बरं झाला, पैसे देऊ आता 10,000 रुपये.
पैसे. कसले 10,000?
अरे बाबा इंजेक्शनचे 5,000, तपासाचे 5,000.
आणि तपासूचे खयचो एमडी की शेमडी?
ADBS ADBS डॉक्टरी पदवी, Africa return.
काय ह्या काय हा? खयची ती? बापरे, लय महागात पडलो डॉक्टर माका.
10,000 रुपये दे.
जीपे करू?
जीपे नको, एक गेलो मग जीपे गेलो गेलो असून गेलो.
अरे बाप, थांबा काढतोय.
ए खरा झालं
अरे तुका काय माहिती कॅश ठेवलेली आहे ते. हे जरा 10 10,000च.
10 रुपये दिलो. बाबा 10,000 रुपये मोज जरा.
जाऊ ना की असंच बघत राहशी माका आज.
दिले नाही आणि वडापाव ते दिव माका.
काय दिलं किती नाही मोज.
नाही नाही, बस झाले तेवढे, जाताय मी.
सकाळी काय नाही खाल्लंय मी.
नाही नाही, होत त्याच्यात तुमचा बघा.
उद्या परत दाखवू केव्हा?
चालू आहे तुमचा.
उद्या परत
उद्या परत दाखवू की.
कशा?
चेक करू लागा नका. 8 दिवस, 8 दिवस रोज ये.
8 दिवस?
हा, रोज ये.
अरे, छातीत एकदा दुखला माझ्या.
मग 8 दिवस बघू लागत नका.
अरे बापरे.
तू खयच्या सिरियलला काम करता?
मी नाही खायच्या सिरियलला काम करीत.
माका काहीतरी कामाचं बघा.
कंपाऊंडरच ना.
ना, पगार नाही देत डॉक्टर.
मग तुमचा तुम्ही बघून घेवा, माझा काय नाही.
काहीतरी बघा कामाचं.
बघतोय मी पुढच्या पाठी.
हा.
हा, येऊ मी?
हा, ये, चल.
येऊ.
इलो रे इलो, डॉक्टर इलो, इलो रे इलो.
देऊन टाका ना.
ठीक आहे.
हा.
प्रणाम डॉक्टर साहेब.
अरे भैया, इलो असं वाटता.
प्रणाम कंडक्टर साहेब.
हा.
कंडक्टर?
हा.
प्रणाम.
कंडक्टर तू?
आई जर हा की नाही या कंपाऊंडर आहे मी. काय वाटतं, कशा केला?
काय सालाबाद प्रमाण दात बारीक बारीक दुखता.
बारीक बारीक ना?
हा.
बारीक बारीक मी चेक करीत नाही, मोठा मोठा वया.
पैसे पैसे दे.
मग?
बारीक बारीक दुखता.
कळता.
हा.
हो.
होय, होय, होय.
Liver, liver.
नाही.
लिव्हर
पोटा पोटात दुखता रे.
जनतांची गोळी घेतला होता?
हा?
जनतांची.
युनो घेतलं होतं.
हा?
युनो.
काय झाला परिणाम नाही तिथे?
काय नाही.
बोल तू सगळा विचार, मी आपला बसून होते.
नाही, मी नाही, मी आपलं सहज.
डॉक्टर कोण तू काय मी?
नाही, तुम्ही डॉक्टर साधो उपचार घरगुती.
मग? हा.
शॉर्टकट मध्ये होणार 2 रुपये, 3 रुपये तू.
काय करतास?
ह्यो ह्यो घरचो वैदा.
करतास?
काय करूया?
उपाय?
उपाय करणार तर ह्या त्यावेळी बसलोय.
शरीफाकडे जातोय.
शरीर नको, शरीर नको, शरीर पेशंट आली, मी उपाय देते तुका, औषध देतोय. थांब.
आमचे डॉक्टर चांगले हो.
मग माझी एक अट हा.
काय?
बाहेरचा नेऊन काहीच द्यायचं नाही.
नाही, सगळं आतला देणार तुका.
सर्व हो, सर्व
सगळं आतला.
बजेट नाही बाहेरच्या.
हा.
सर्व तुम्ही काय घाबरू नका. जरी तुम्हाला डिसेंट्री आता लागली तरी या चिप्पाटाची व्यवस्था केलेली आहे.
ए बाबा, शिंपट नाही आता, सलाय सलाय.
लावून तरी बघ आता.
आधी नको, आधी तुमच्या काय तर बोला.
प्रॉब्लेम समजू नका आधी.
बारीक बारीक चावून येतं पोटात.
होय.
पोटात.
खायच्या बाजू?
हा, उजव्या.
उजव्या बाजू चावता. मुंगळे येले?
हा?
मुंगळे येले?
पायात मुंगळे.
पोटात नाही?
नाही.
ना. संडास इराक साफ हा?
हो, एकदम.
संडास बिंडास?
एकदम एकदम साफ.
लघवी?
सर्व.
पिवळी लघवी नाही होत ना?
No, no doubt.
No doubt.
No doubt.
English.
जास्त इंग्लिश बोलू का डॉक्टरांच्या डोक्याच्या वर जाईल इंग्लिश बोललोस तर.
करा करा.
ठीक आहे, झोपा आता काय.
काय ते करा एकदा.
घरा मागूचे उद्या करा.
हा हा. सर्वजण तास बोलतो कधी ठेवतो बघा.
झोपा झोपा.
नाही, असाच करा वरच्या.
वरच्या करू. तू लावतो.
माका बोलू मगाशी ऐकलं.
मग अशी बाई इली तर बरं लावलंस.
बरोबर.
हा, एका लावता नाही तू.
तुमच्या डॉक्टर तुम्ही आहात.
Doctor, what is your qualification?
ADBS.
ADBS. और your partner?
MBBS.
MBBS.
Okay, okay.
I don't know.
श्वास घे.
What a point.
हा, I don't know like.
Yes, yes.
श्वास घे.
या या म्हणून.
आत घेऊ की बाहेर?
पहिलो बाहेर घे, नंतर आत घे.
या.
वास येता?
लय वास येता, दरवळता.
बीडी पिता काय हो तुम्ही?
बिडीचा वास नाही येता.
रोज तो.
हा?
4 वर्षापूर्वी तयारी करून राहिलो आणि विठोबाच्या सोंगाक गेलो. अरे त्याका शोधा शोधा शोधा, विठोबाच्या सोंगा आता बघा सोंग नेवचा कधीच नेणार आता.
हो डॉक्टर.
झाला.
बसके बसके मारूक जाऊचा.
लवकर.
ते का सोडणार नाही हो. आज हेच आहे.
उद्या रविवार हा, चार पैसे येतील.
एक तास तरी झोप गावते.
अरे हे बघ, एका आता किती आता आहे मांडा 10 ऑर्डर दिली आहेत माशांची.
म्हणून सांगते लवकर तपासा, माका एक तास झोपू दे. गावा बस आता आ कर.
हा करू? हा नाही कर.
छाती बरोबर हा. हा.
पिंजरो खलास झालो.
हा.
पिंजरो बदलू हो की काय?
हा, बघतोय.
का टाळ बिळी वारकरी मंडळ.
नाही नाही, हे छाती दाबून बघू कोई ना.
आता आपण जेव्हा सर्व लोक त्याच्या बंद होता तेव्हा असं तिथं असं उडता.
का म्हणतात ना हा. हा, ता या. ता या.
पाठी पाठी लाव.
पाठी नाही, पोटाला लाव या. ते पोटात गडबड ना, जरा झोप ना जरा.
लाव जरा, असंच लाव.
असं छाताला लावणार काय कर आणि बोंबाट बोंबाट आई ग. हा, परत एकदा लावा.
असं का वाढलं?
हा?
असं का वाढलं?
तिने लावलंच नाही ती.
पिन नाही का? डायरेक्ट हा.
तिने लावलं.
डायरेक्ट डायरेक्ट कनेक्शन आमच्याकडे हा.
डायरेक्ट घ्यायचा.
डायरेक्ट हा.
डॉक्टर परत लावा. आई, मोठ्याने कर, मोठ्याने कर, तेव्हा थांबा.
आई गो.
हा.
असं पाडी आवाज कर.
हा?
डॉक्टर काहीतरी वाटत तपासल्यासारखं बरा नको.
आता छाती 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 आता. हो?
बस.
नाही, थांब. थांब ना, माझं बरंच काम आहे याच्यावर.
हा?
बरंच काम आहे याच्यावर.
हे मोठं फॉल्टी आहे.
हा.
नाही.
चाललंय आता.
नको. अजून रे, पैसे बिशे कोण दे? हा?
फुकटच्या गोळ्या लिहून द्या पहिला.
ह्याच्या औषध औषध
60 द्या फक्त.
90 नको, 90 घ्या.
नाही.
आता उतर, आता का झोपूच जाता?
एवढासा एवढासाच.
आता का झोपूच जाता जरा?
अरे एवढासाच दी.
90.
बस.
तू एका तोल लाव बघ, पाय औषध का बघ.
बस.
थांब जरा, पीत राव, पीत राव.
औषध फुकट जा.
बस बस बस.
हा थांब, ह्याच्याला उरला, थांब, ह्या पैसे थांब.
बस, चला येते आता.
आज येतोय खोय. अरे अजून बरंच काम आहे, पैसे देतो पैसो.
मी मगाशीच बोललोय फुकटचा वया म्हणून.
फुकटचा म्हणजे बाहेरचा नको बोलस तू. ए बाबा.
अरे पैसे दे.
मी बोललोय बाहेरचा काय लिहून देऊ नका.
बाहेरचा काय देत नाही, आतला सगळा दिलं.
आतला सगळा फुकट असता.
कोण बोलला?
हा?
सरकार दवाखाना हा.
डॉक्टरच्या तोंडात बघून पण पैसे देत नाही. भंगला तुमचा तोंडचा.
प्रणाम.
तुमची नोकरीच नको.
हो.
पैसे दे. अरे थोडं तरी दे.
माझा धंदो बंद करू नका बघा.
बंद म्हणजे तुम्ही तोंडाप्रमाणे सांगतात ते लोक. आता दोन पेशंट गेले.
कोण पैसे मागत नाही.
असा 4 वर्ष मी असं तुमच्यावर झकमारी करतोय होय. पैसे एक दिवस नाही तुम्ही.
आता माका काय करू नका, धंदो बंद करू नका.
हा? आता बंद करा, दुसरा काहीतरी करायचा.
तुझ्या वाना घेतोय.
हा?
तुझ्या वाना घेतोय.
वानात पण नंबर फुल झाले.
मग
हे असं का चालता? एवढाच रवत नाही तू. या.
अरे इलो रे इलो, डॉक्टर इलो, इलो रे डॉक्टर आयलो.